रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हा परिषद नगरपालिका सोबत येणाऱ्यांना बरोबर घेऊन लढणार, राजू शेट्टींशी झाली चर्चा. माजी आमदार राजूबाबा आवळे यांची माहिती. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपंचायत या निवडणुका लढवण्यासाठी महाविकास आघाडी सक्षम आहे, परंतु जे आमच्या सोबत येऊ इच्छितात त्यांना बरोबर घेऊन ताकदीने निवडणूक लढवणार आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्याबरोबर चर्चाही सुरू आहे, अशी माहिती माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी दिली.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघात पेठ वडगाव, हुपरी पालिका, हातकणंगले नगरपंचायत, नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती मतदारसंघ येतात. या ठिकाणी ताकदवान उमेदवार उभे करण्याची आमची तयारी सुरू आहे. पहिल्या टप्प्यात स्थानिक पातळीवर स्थानिक कार्यकर्ते समविचारी लोकांशी चर्चा करत आहेत. त्यांच्यात एकमत झाल्यानंतर आमचे नेते सतेज पाटील यांच्याशी चर्चा करून उमेदवार निश्चित केले जातील, असे आवळे यांनी सांगितलं. ते म्हणाले, हातकणंगले नगरपंचायतीत दुसरा नगराध्यक्ष काँग्रेसचाच होईल. पेठवडगावमध्ये पारंपरिक दोन गटात लढत होणार आहे, त्यामुळे आम्ही त्यातील एक गट पुरस्कृत करण्याचा विचार आहे. हुपरीमध्ये स्वबळावर लढण्याची तयारी आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात पट्टण कोडोली, रुई, आळते, भादोले, कुणके, कुंभोज, पुलाची शिरोली, रुकडी, भादोले हे जिल्हा परिषद मतदारसंघ येतात. या ठिकाणी समविचारी पक्षांशी वाटाघाटी करून जागा वाटप लवकरच होईल. आतापर्यंत पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्याला संधी दिली जाणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.